विजेच्या लपंडावाने त्रस्त इगतपुरीकरांनी अधिकाऱ्यांना घातला घेराव. नियमित वीज पुरवठ्यासाठी 15 दिवसांचा अल्टिमेटम. तालुक्यासह शहरात गेल्या महिनाभरापासून सतत वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढले आहे. या विजेच्या लपंडावामुळे संतप्त झालेल्या इगतपुरीकरांनी थेट महावितरण कार्यालय गाठून उपकार्यकारी अभियंता सचिन माळी यांना घेराव घालून जाब विचारला. नागरिकांच्या म्हणण्यानुसार इगतपुरी शहरासह तालुक्यात दररोज वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने अनेक नागरिकांची विद्युत उपकरणे खराब होत आहेत. वीज बिल मात्र भरमसाठ येत असताना महावितरणकडून दुरुस्तीचे काम पूर्ण केलं जात नसल्याचा ग्राहकांचा आरोप आहे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांना सुरक्षा किट उपलब्ध नसल्याने, आवश्यक साहित्यांची कमतरता असल्याने विद्युत पुरवठा वेळेत सुरळीत करण्यात अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे शहरातील नागरिक संतप्त झाले असून नागरिकांनी महावितरणला शहरात अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी 15 दिवसांची मुदत दिली आहे. या कालावधीत दुरुस्ती कामे पूर्ण न झाल्यास कार्यालयाला टाळे ठोकण्यासह तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभारण्याचा इशाराही नागरिकांकडून देण्यात आला आहे. यावेळी पोलीस निरीक्षक सारिका आहिरराव यांच्या उपस्थितीत बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान वीज वितरणचे पदाधिकारी व नागरिकांची समन्वय बैठक घेत पोलीस निरीक्षक सारिका आहिरराव यांनी मध्यस्थी केली.
आज दिनांक 30 जून रोजी आम्ही सर्व इगतपुरीकर, इगतपुरीवासी आज खूप मोठ्या प्रमाणात, खूप मोठ्या संख्येने इगतपुरी MSCBच्या ऑफिसला आज जमलेलो आहोत. कारण की गेल्या 1.5-2 महिन्यापासून इगतपुरीत विजेचा लपंडाव चालू आहे आणि थोडासा पाऊस पडला का वीज जाते, थोडीशी हवा आली का वीज जाते. अक्षरशः लोक वैतागले आहे. याचा परिणाम हॉस्पिटलवर होतो आहे, लोकांच्या धंद्यावर होतो आहे. परत त्याचप्रमाणे जे आमचे तहसील आहे, इगतपुरीचं तहसील ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा जे लोकांना कागदपत्र काढायचे असतात किंवा ज्या लोकांचे धंदे जे लाईटवर चालू असतात त्यांना सगळ्यांना या गोष्टीचं खूप नुकसान झालेलं आहे. बऱ्याच लोकांचे TV घरात उडाले, बऱ्याच लोकांचे AC उडाले. म्हणजे काय होतं आहे की या MSCBमुळं आम्हाला एकदम इगतपुरीकरांना आर्थिक झळसुद्धा बसायला लागली आहे. शेवटी आज सगळ्यांचा आक्रोश एकदम वाढत वाढत गेला. रोज त्यांचे आश्वासनं येतात, आज हे झालं ते झालं, आम्ही आज करतो उद्या करतो, काही त्याचा फरक पडला नाही. शेवटी आज दिनांक 30 रोजी आम्ही सगळे इगतपुरी इथल्या MSCB ऑफिसला जमलेलो आहे व शेवटचा त्यांना इशारा दिलेला आहे की जर कधी तुम्ही 15 दिवसात आम्हाला ह्या लाईटीच्या याच्यापासून मोकळं केलं नाही तर आम्ही तुमच्या MSCB ऑफिसला टाळं ठोकण्यात येईल.